नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवने एका व्यक्तीला ऑफिसमध्ये बोलावून घेतलेलं असतं, तर मामासमोर बसलेले असतात. तेव्हा हा व्यक्ती आता मामाकडे बघतो, तर अर्णव बोलतो की काही प्रॉब्लेम नाही, तो माझा मामा आहे, तू त्याच्या देखत काही बोलू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. आता हा व्यक्ती जो आहे तो बोलतो की बरं ठीक आहे बोलतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव त्या व्यक्तीला या राकेशचा फोटो दाखवतो आणि बोलतो की एक काम आहे तुझ्याकडे आणि हे पैसे पण राहू दे, एवढं काम करून टाक, असं पण अर्णव त्या व्यक्तीला बोलतो. त्यानंतर आता इकडे मामा त्याच्याकडे बघत असतात. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की काम अत्यंत खाजगी आहे बरं का. त्यावर आता हा व्यक्ती बोलतो की ह्या हाताचं त्या हाताला सुद्धा कळून देणार नाही, कामाचं बोला. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की हो, आमचा तुझ्यावर खूप विश्वास आहे. त्यानंतर इकडे अर्णवने आता आपल्या मोबाईलमधून जो काही राकेशचा फोटो ह्या व्यक्तीच्या मोबाईलवरती सेंड करून दिलेला असतो, तो व्यक्ती आता तो राकेशचा फोटो बघत असतो आणि लगेच आता हा व्यक्ती या अर्णवला बोलतो की साहेब, राकेश ह्या ईश्वरीला घेऊन एका ठिकाणी आलेला असतो आणि दोघेच जण त्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी बोलते की हे ऑफिस म्हणजे अगदी घरात असल्यासारखंच आहे ना. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हो, हे घर म्हणजे ऑफिसच आहे. तर ईश्वरी बोलते की अहो ते साहेब नेमकं कधी येणार आहे, किती वेळ आपण वाट बघायची, किती वाट बघायची सांगा ना मला, असं ईश्वरी त्या राकेशला जेव्हा बोलते त्यावर राकेश बोलतो की एखाद्याची वाट बघणं म्हणजे हे किती त्रासदायक आहे हे मला चांगलंच माहीत आहे. मी काय म्हणतो ईश्वरी, आपण एक काम करूयात, आपण दुसरीकडे जाऊयात आणि दुसऱ्या एजंटकडे जाऊन जागा बघूयात, असं हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो आणि दरवाजा उघडायला जातो. आणि दरवाजा तर बाहेरून आता लॉक झालेला असतो, कारण हा राकेशचाच प्लॅन असतो, त्यानेच हा दरवाजा बाहेरून लॉक करून घेतलेला असतो. आता ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी बोलते की आता काय करायचं सर? तर आता इकडे राकेश बोलतो की हो ना, मला तर खूप टेन्शन आलंय. आता ईश्वरी पुन्हा त्या दरवाजाजवळ जाते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागते आणि मोठमोठ्याने कुणी आहे का, कुणी आहे का असं म्हणू लागते. तर आता बाहेरून कुणी नसतं. इकडे ईश्वरी खूप तो दरवाजा वाजवत असते. राकेश पाठीमागून आपल्या मनाशी बोलतो की क्या बात है, शेवटी तो आलाच दिवस, मी ज्या दिवसाची वाट बघत होतो. एकाच खोलीमध्ये तू आणि मी आणि बाहेरून दरवाजा लॉक, असं हा राकेश एकटाच आपल्या मनाशी बोलत असतो. आणि ईश्वरी आता तुम्हाला कुणी वाचू शकत नाही माझ्याशिवाय, असं पण राकेश ईश्वरीकडे बघत आपल्या मनाशी बोलत खूपच खुश होत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही कुणी आहे का, दरवाजा उघडा उघडा असं म्हणत असते. त्यामध्ये आता ईश्वरी ही राकेशला बोलते की राकेशजी बाहेर कुणी नाही वाटतं, आता काय करायचं, तुम्ही एक काम करा, त्या एजंटला कॉल करा, असं ईश्वरी ही राकेशला बोलते. आणि राकेश आता इकडे मोबाईल काढून फक्त कानाला लावत असतो. आता ईश्वरी ही खूप मोठमोठ्याने दरवाजा उघडा कुणी आहे का असं म्हणत असते. तेवढ्यात राकेश बोलतो की त्या व्यक्तीचा कॉलसुद्धा लागत नाही, असं राकेश या ईश्वरीला बोलतो. नंतर आता ईश्वरी तिथे उभी असते, तर पाठीमागून आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की अहो, किती वेळचा हात तुम्ही त्या दरवाजावर मारताय, किती लाल झालाय तुमचा हात, असं राकेश या ईश्वरीचा हात आपल्या हातात घेऊन म्हणत असतो. तर आता ईश्वरी बोलते की आता काय करायचं सर, मला तर खूप टेन्शन आलंय. तर आता राकेश या ईश्वरीला बोलतो की तुम्हाला माझी भीती वाटते का? तर ईश्वरी बोलते की नाही, मला भीती नाही वाटत, परंतु येथून बाहेर पडायला हवं हो. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की परंतु तुम्ही इथे बसा, जाऊयात आपण. तर आता इकडे ईश्वरी बोलते की आता आपण या रूममध्ये कोंडलो आहे, आता काय करायचं? तर आता इकडे राकेश बोलतो की आता काय करायचं, शेवटी आपल्या हातात काहीच नाही आहे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडावं लागणार आहे, मला तर खूप टेन्शन आले. त्यावेळेस इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो की थांबा एक मिनिट, आता मी काहीतरी घेतो आणि तो लॉक तोडतो. परंतु कसलं काय, राकेशला तो लॉकसुद्धा तुटत नसतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता पुन्हा या राकेशला बोलते की आता काय करायचं. तर आता राकेश खूपच खुश होत असतो, कारण त्याला काही फरक पडत नसतो, त्याचाच हा सर्व प्लॅनिंग असतो. इकडे राकेश जो आहे तो पाठीमागून या ईश्वरीकडे अगदी खूप खुश होऊन बघत असतो आणि ईश्वरीसुद्धा आता राकेशकडे बघत राहते. त्यानंतर राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की आता तुला माझ्याशिवाय कुणी वाचू शकत नाहीये, आता फक्त तू आणि मीच आहे इथे. त्यानंतर आता राकेश पुन्हा या ईश्वरीला बोलतो की चला तुम्ही इथे बसा बरं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो त्या दरवाजाचं काय, प्लीज तुम्ही बसा इथे. आता ईश्वरी तिथे खुर्चीवरती बसते आणि राकेश लगेच बोलतो की मी बघतो आता पुढचं काय करायचं ते, मी फोन करतो त्या व्यक्तीला. असं म्हणत आता इकडे राकेश जो आहे तो आता मोबाईल काढतो आणि साईडला फोन करण्यासाठी जातो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की मी पण नम्रताला कॉल करते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की नाही नको, मी नाही करत नम्रताला कॉल, आई आणि आत्या खूप टेन्शन येईल. आता पुन्हा ईश्वरी तो मोबाईल ठेवते. हा राकेश जो आहे तिथे चहाचं थर्मस असतं, त्यातून कपामध्ये थोडासा चहा घेतो आणि त्या चहामध्ये कसली तरी पावडर आता या आपल्या ईश्वरीला बेशुद्ध करायची जी पावडर आहे ती त्या चहामध्ये मिक्स करून देतो. ईश्वरी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला काही सुचत नसतं की आता काय करावं आणि काय नाही. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ही टेन्शनमध्ये असते आणि हा जो काही राकेश आहे तो इकडे त्या चहामध्ये जी काही ती पावडर आहे ती मिक्स करून ठेवलेली असते. तर आता राकेश तो चहा जो आहे तो ईश्वरीला आणून देतो आणि बोलतो की एवढा चहा घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. आता ईश्वरी बोलते की अहो सर, चहा कुठून आला इथे? तर आता राकेश बोलतो की आता काय करणार आहे, शेवटी सर्व प्रयत्न करून झाले आहे, हाका मारून झालं, दार वाजून झालं, कुणीच आपल्या मदतीला येत नाही. आता कुणीतरी येईपर्यंत आपल्याला अशी वाट बघेपर्यंत तुम्ही चहा घ्या, मग आपण जाऊयात. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, आपण बाहेर जाऊन सुद्धा गप्पा मारू शकतो, तुम्ही फक्त इथून बाहेर पडायचं बघा. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी बिचारी आपली तिथे खुर्चीवरती बसते आणि हा राकेश जो आहे तो पण तिच्या समोर बसतो. त्यानंतर ईश्वरी आता समोर बसते तर राकेश बोलतो की शेवटी बाहेर आपण गप्पा मारू शकतो, परंतु कसं आहे माहीत आहे का, रूममध्ये ज्या गप्पा मारतात ना त्या वेगळ्याच असतात, असं पण इकडे हा जो काही राकेश आहे तो ईश्वरीला बोलत असतो. दुसरीकडे अंजली जी आहे ती इकडे रूममध्ये बसलेली असते आणि ती स्वतःच्या आणि राकेशच्या लग्नाचे जे काही फोटो आहे ते बघत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे आजी तिथे येतात. आजी बोलतात की आता काय तुमच्या या फॅमिलीमध्ये तिसरा माणूस येणार आहे आणि तुमची फॅमिली कंप्लीट होणार आहे. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की आता हा आयुर्वेदिक काढा जो आहे ना तो रोज प्यायचा, कारण आता मी पणजी होणार आहे, मला तर खूप आनंद झाला, असं आजी ह्या अंजलीला बोलते. त्यावर आता इकडे अंजली बोलते की हो ना आजी, मला कसलीच काळजी नाही आता. तर इकडे आजी जे आहे ते अंजलीला बोलतात की जड वस्तू अजिबात उचलायची नाही बरं का. तर आता इकडे अंजली बोलते की नाही आजी. त्यावेळेस इकडे काय काय काळजी घ्यायची असते हे सर्व हे आजी जी आहे ती अंजलीला सांगत असते आणि बोलते की अजिबात चिंटूच्या लग्नामध्ये सुद्धा तू अजिबात घाई गर्दी करायची नाही. त्यावेळेस इकडे आता ही अंजली जी आहे ती आजीला बोलते की एकदा तू शांतरीतीने आपल्या चिंटूशी बोलावं असं वाटतंय मला. त्यावेळेस इकडे आता ही अंजली जी आहे ती बोलते की आता तिने क्लाउड किचनचा बिझनेस करायचा ठरवलं आहे. त्यावेळेस इकडे आता ही आजी लगेच बोलते की तिला तर पुन्हा जायचं होतं इंदोरला, आता कसला विचार आलाय तिच्या डोक्यात हा, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलते. आणि आता ही पुन्हा अंजली ही बोलते की जाऊ दे, तिचं तिचं आयुष्य तीच ठरवेल, आपण कशाला काय म्हणायचं. दुसरीकडे आता आजी आणि अंजली ह्या दोघांमध्ये बोलणे सुरू असताना आता इकडे आजी जी आहे ती बोलते की जाऊ दे, चिंटूच्या बाबतीमध्ये मला एक चूक करायची नाही आहे, कारण अंजली ही ह्या चिंटूच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर काय काय होणार हे पण तुला चांगलंच माहीत आहे ना, असं पण इकडे अंजलीला ही आजी बोलत असते. इकडे ही जी काही अंजली आहे ती बोलते की यांच्यासारखा नवरा मिळायला नशीबच लागतं, त्यामुळे चिंटूला सुद्धा चांगलीच बायको बघावी लागणार आहे, असं पण इकडे ही अंजली जी आहे ती ही आपल्या आजीला सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही आजी जी आहे ती बोलते की अगं ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे, मी ईश्वरीला नाव नाही ठेवत, परंतु तुला पण माहीत आहे चिंटूसाठी ती योग्य नाही आहे, असं पण आजी आता ह्या अंजलीला बोलते. संसार अगदी व्यवस्थित होणार आहे, त्यामुळे तू अजिबात कसलीच काळजी करायची नाही, असं पण इकडे ही आजी जी आहे ती आपल्या अंजलीला सांगत असते. इकडे आता ईश्वरी जी आहे ती इकडे ही रूममध्ये असते आणि हा राकेश जो आहे तो तिला खूप बडबड करत असतो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मला खूप टेन्शन आलंय, आता काय करायचं, आजी आणि आई खूप काळजी करत असतील तिकडे माझी. तेवढ्यामध्ये इकडे आता हा राकेश जो आहे तो बोलतो की अहो थोडा निवांत वेळ मिळाला तर कशाला एवढं टेन्शन घेताय, मी आहे ना, असं पण हा राकेश जो आहे तो ह्या ईश्वरीला बोलत असतो आणि ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवत असतो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज एकदा कॉल करून बघा ना. तर आता इकडे हा राकेश जो आहे तो पुन्हा आता थोडंसं नाटक करून कॉल करण्याचा प्रयत्न करतो. तर ईश्वरी पुन्हा दरवाजाजवळ जाते आणि खूप मोठमोठ्याने कुणी आहे का, कुणी आहे का असं म्हणू लागते. तर राकेश आपल्या मनाशी बोलतो की हिला काय एवढी घाई झाली इथून बाहेर पडायची. ईश्वरी पुन्हा बोलते की कुणी आहे का आणि प्लीज दरवाजा उघडा ना. तर राकेश आता फक्त कानाला फोन लावतो आणि फोन लावण्याचं नाटक करू लागतो. कुणी आहे का, कुणी आहे का. ईश्वरीचं आपल्या त्या दरवाजाजवळ आरडाओरड करण्याचं काम सुरूच असतं. इकडे राकेशचं जे काही सुरू आहे ते पण सुरूच असतं. त्यानंतर आता इकडे राकेश आता पुन्हा या ईश्वरीला बोलतो की तुम्ही प्लीज शांत व्हा. तर आता इकडे राकेश आता पुन्हा ईश्वरीला तो चहा पिण्यासाठी सांगतो. तेवढ्यामध्ये जो काही चहा आहे त्या चहाला ईश्वरीचा धक्का लागतो आणि तो चहा खाली सांडून जातो. आणि चहा खाली सांडलेला बघून ह्या राकेशला खूप मोठा धक्का बसतो. तो कप जो आहे तो पण फुटलेला असतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की सर बघा तुम्ही काय झालं हे. तर राकेश बोलतो की जाऊ द्या, फुटला तर फुटू द्या, कपच फुटला ना फक्त, इतक्या का घाबरताय तुम्ही असं पण इकडे राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की सर मला आता नाही सहन होत, मला खूप त्रास होतोय, इथून पटकन बाहेर चला. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की बरं बघतो मी, थांबा. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की लोकांना जर कळलं ना आपण या खोलीत बंद आहे तर तर काय होईल. तर आता इकडे राकेश बोलतो की तुम्ही लोकांचा कशाला विचार करताय, जाऊ द्या, लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या, विचार करू नका लोकांचा तुम्ही, असं पण इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की नाही नाही सर, इथून पहिलं बाहेर कसं पडायचं ते बघा, मला लय टेन्शन आलंय. आणि ईश्वरी पुन्हा त्या दरवाजाजवळ जाऊन कुणी आहे का, दरवाजा उघडा असं म्हणत असतो. आता हा राकेश लगेच बोलतो की ईश्वरी ईश्वरी, आता एकाच क्षणामध्ये तू माझी होणार आहे. मी आता ठरवलेलं आहे की तुमचं मन जिंकायचं आणि मगच पाऊल उचलायचं, तोपर्यंत काहीच करायचं नाही, मग नंतर मी व्याजासकट सर्व काही वसूल करणार, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये एक चहा घेऊन तेथून व्यक्ती चाललेला असतो, त्याला ईश्वरीचा आवाज जातो. तो लगेच पटकन तिथे येतो आणि तो दरवाजा उघडतो. ईश्वरी बोलते की बरं झालं भैया तुम्ही दरवाजा उघडला. तर हा व्यक्ती बोलतो की मी इथून चाललो होतो, तुमचा आवाज मला आला. आणि तेव्हा आता राकेश पण बाहेर येतो, ईश्वरी पण बाहेर येते. तर हा व्यक्ती लगेच तिथून जातो. तर ईश्वरी त्याला thanks असं बोलते. त्यानंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की याने तर सगळा पचकाच केला. त्यावेळेस इकडे ज्या माणसाला ह्या राकेशने ती कडी लावायची सांगितलेली असते त्याचा कॉल येतो. तो बोलतो की येऊ का मी आता दरवाजा उघडायला. तर राकेश बोलतो की अरे दुसरंच कुणीतरी आलं आणि दरवाजा उघडला, तू कुठे गेला होता. आणि त्याच वेळेस आता ही सुप्रिया जी असते ती इकडे आपल्या ईश्वरीची वाटच बघत असते, कारण ईश्वरी अजून घरी पोच झालेली नसते. तर आता इकडे आत्या बोलतात की तू अजिबात ईश्वरीची काही काळजीच करू नको, ते येतील थोड्याच वेळात असं पण आत्याही या आपल्या सुप्रियाला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता लगेच बोलते की आत्या बघा ना, मी आपल्या इशूसाठी किती सुंदर हा टॉप बनवला. आता त्या टॉपवर ईश्वरी नाव असं सुद्धा विणलेलं असतं. तेवढ्यात आता नम्रता ही समोर बघते तर ईश्वरी घरात येते. आता ही नम्रता लगेच बोलते की ते बघा तिथे इशू आली. त्यावेळेस आता ही ईश्वरी थोडीशी नाराजच असते, परंतु आता सर्वांसमोर थोडंसं खुश असल्याचं नाटक करत असते. आता ईश्वरी थोडासा चेहराच पाडून समोर उभी असते तर नम्रता बोलते की बघ ना गं, मी तुझ्यासाठी काय बनवलं. परंतु आता ईश्वरी काही खुश होत नसते. नंतर इकडे आत्या आणि सुप्रिया ह्या ईश्वरीकडे बघत राहतात. पाठीमागून येतो. तेवढ्यात आता इकडे नम्रताही आपल्या या ईश्वरला बोलते की बघ ना तुला किती सुंदर दिसतंय हे टॉप. त्यावेळेस आता राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता असं नाही तसं काहीतरी तर बोलावंच लागणार आहे, नाटक करावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की काय झालं, तू अशी गप्प का? तर आता ईश्वरी लगेच राकेशकडे बघते आणि बोलते की काय नाही अगं आई, मी आज खूप दमले असं पण ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. त्यावेळेस आता राकेश जवळ उभा असतो. त्यानंतर नम्रता बोलते की नक्की ना, बाकी काही कारण नाही ना असं पण नम्रता ही ईश्वरीला विचारते. तर राकेश बोलतो की अहो तसं नाही. तेवढ्यामध्ये ईश्वरी राकेशला खुणावून सांगते की काहीच म्हणू नका. त्यावेळेस आता सुप्रिया ही राकेशकडे बघते आणि लगेच पुन्हा विचारते की तुम्ही तर जागा बघायला गेले होते, तिकडे काही झालं का? त्यावर इकडे आता राकेश बोलतो की जागा बघायची तर बाजूलाच राहिली, आम्ही त्याच ऑफिसमध्ये असताना बाहेरून कुणीतरी दरवाजा लॉक केला आणि आम्ही त्या ऑफिसमध्येच अडकलो असं पण राकेश आता ह्या सुप्रियाला सांगतो. तर आता इकडे सुप्रिया, आत्या आणि ही नम्रता यांना तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे आता ही सुप्रिया बोलते की असं कसं झालं? त्यावेळेस ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई तू शांत हो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला सांगायची काही गरज नव्हतीच ना, बघा आईला टेन्शन आले. तर इकडे आत्या बोलते की माझी इशू कशी अडकली होती, इशू तुला काही झालं नाही ना असं पण आत्या ही ईश्वरीला बोलते. आत्या ह्या राकेशला बोलतात की इथून पुढे ईश्वरीला कधीच एकटं सोडायचं नाही. तर आता राकेश आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. की आता हा अर्णवचा जो काही व्यक्ती आहे तो ह्या ईश्वरीला जागा शोधून देत असतो आणि तो बोलतो की मी तुम्हाला एकदम मस्त जागा देतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवकडे येते. अर्णव विचारतो की जागा मिळाली का? तर ईश्वरी बोलते की हो सर, एकदम छान जागा मिळाली. त्यानंतर इकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की तुम्ही त्या अर्णवकडे कशासाठी गेला होतात? तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.